Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. Mobile number 9822552432, Hero Honda showroom शेजारी, जत. सेवन कार. मी मच्छिंद्र बाबर, आपण पाहताय Jath 24 news. मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा चिक्कलकी भुयार मठाचे मठाधिपती ह.ब.प.तुकाराम बाबा महाराज यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी 15 मे ते 21 मेपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह घेण्यात आला. श्री परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी, विजयपूर आश्रम यांनी बाबा आश्रम येथे लावलेल्या वृक्षाचे स्मरण दिन म्हणूनही साजरा करण्यात आला. श्री संत बागडेबाबा चरित्र ग्रंथाचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले. आज दिवसभर बाबांना शुभेच्छा देण्यासाठी तालुक्यातील विविध तरुण मंडळे, संघटना, पत्रकार संघ, सामाजिक संघटनांचे लोक शुभेच्छा देण्यासाठी रीघ लावली होती. तसेच विविध राजकीय व वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांनीही बाबांना आश्रमात येऊन शुभेच्छा दिल्या.